नमस्कार, ए पी बी लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. आज आपण SANGOLA तालुक्यातील डोंगरगाव या ठिकाणी आलेलो आहे. पूर्ण देशामध्ये लोकसभेचं वातावरण तापलेलं आहे. पहिल्या टप्प्यातील एकशे दोन लोकसभा जे मतदारसंघ आहेत त्यांची निवडणूक झालेली आहे आणि जी बाकी जे आहे आता तर पुढं एकोणीस आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये होऊन जाईल. निवडणुकीच्या संदर्भात आणि एकूण आता सध्याचं जे राजकीय किंवा सामाजिक वातावरण आहे पूर्ण देशाचं किंवा आपल्या माढा मतदारसंघाचं, तालुक्याचं, या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपण ज्येष्ठ कार्यकर्ते ललित बाबर सर, डोंगरगाव यांचं मूळ गाव, तर यांच्याशी बोलण्यासाठी या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. बाबर सर, नमस्कार तुम्हाला.
नमस्कार.
सर, आज सध्या जे लोकसभेचं वातावरण चालू आहे पूर्ण देशामध्ये, तर एकंदरीत सध्या देशाची परिस्थिती काय आहे आणि कुठल्या म्हणजे बाजूला हे सर्व चाललेलं आहे, राजकीय किंवा तुम्ही सामाजिक बोलाल तर?
प्रथमतः तुमच्या चॅनलला माझ्या शुभेच्छा आहेत आणि माझी आपण मुलाखत घेतात त्याच्याबद्दल मी आभारी आहे तुमचं. मी माझं नाव ललित बाबर. मी माझं मूळ गाव डोंगरगाव. मी विद्यार्थी दशेपासून शेतकरी कामगार पक्षाच्या वैचारिक भूमिकेमध्ये घडून मी जनता दलामध्ये व्ही पी सिंग पंतप्रधान असताना त्या काळात सक्रिय होतो आणि पंढरपूर लोकसभेची निवडणूक त्या काळात मी लढवली आणि दोन हजार चौदाची आम आदमी पक्षाने मला सोलापूरमधून उमेदवारी दिली आणि ती उमेदवारी केली. सध्या जे लोकसभेच्या निवडणुका होत आहेत त्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये एक सुप्त अशा प्रकारची लाट जी भारतीय जनता पार्टी आणि आर एस एस यांच्या विरोधातली एक सुप्त लाट देशामध्ये आहे. या लाटेमध्ये विशेषतः महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, बिहार आणि दक्षिणेतली सर्व राज्य यामध्ये हे जे स्थापन झालेली इंडिया आघाडी आहे त्या इंडिया आघाडीच्या सोबत मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पार्टीचा पारंपरिक बेस असणारी जी राज्य आहेत त्यामध्ये गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड या ह्याच्यामध्ये तो प्रभाव भारतीय जनता पार्टीचा हा आजच्याही परिस्थितीमध्ये तो टिकून आहे, कारण त्यांची मुळं ही पारंपरिक राजकारणामुळे ती खोलवर गेलेली आहेत. परंतु मधल्या काळामध्ये जे आगंतुक असं स्थित्यंतर झालेल्यामध्ये उत्तर प्रदेश असेल, हरियाणा असेल, पंजाब असेल, ह्या या सगळ्या राज्यां की उत्तराखंड आहे, या सगळ्या राज्यांमध्ये पुन्हा काँग्रेस प्रभावीपणाने उभा राहते आणि उत्तर प्रदेशमध्ये अखिलेश यादव यांचं समाजवादी पार्टी आणि काँग्रेसची जी युती झाली त्या युतीमध्ये कडे लोकांचा कल आता दिसतो आहे. गेल्या दहा वर्षामधली ज्याला मोदी सरकार म्हणून प्रपोगंडा केला, प्रचार केला गेला, त्या लाटेमध्ये, त्या राजवटीमध्ये तीन घटकांना खूप मोठा मार बसलेला आहे. एक पहिला जो श्रमिक म्हणून शेतकरी आणि श्रमिक कामगार, तर कामगारांचे जे अनेक वर्षापासूनचे कायदे होते ते कायदे त्यांनी बदलले, त्यांचे अधिकार कमी केले, संघटनात्मक जे बेनिफिट होते ते बेनिफिटसुद्धा त्यांच्या आता कामगारांना मिळू शकत नाही.
हम्म.
मी का पहिला कामगारांच्या वरती मोठ्या प्रमाणात जो हल्ला झाला, त्यामुळं शहरातला असो किंवा संघटित कामगार असो तो नाराज आहे. दुसरा, शेतकऱ्यांच्या बाबतीतलं जे शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू अशा प्रकारची जी एक वल्गना केली त्यातलं प्रत्यक्षात काहीच नाही आणि जे एम एस पीचा कायदा आम्ही करू असं जे वचन दिलं होतं तो कायदा हे सरकार करत नाही.
हम्म.
आणि एक प्रदीर्घ जगातलं सर्वात मोठं शेतकरी आंदोलन दिल्लीला झालं, त्या दिल्लीच्या आंदोलनाला त्याला चिरडण्याचं काम त्यांनी केलं, पण शेवटी त्यांना माफी मागून हे कायदे मागे घ्यावे लागले. तर शेतकरी वर वर्ग हा देशभरातच मोदी सरकारच्या विरोधामध्ये आहे. आणि तिसरा, सामाजिक न्यायाच्या कक्षेत येणारे जे अनुसूचित जाती, जमाती, भटके किंवा ओबीसी हे घटक असतील, हे सुद्धा त्यांचे संविधानिक जे अधिकार आहेत या संविधानिक अधिकारापासून त्यांना त्यांचे अधिकार काढून घेण्याचं काम हळूहळू सुरू झालेलं आहे.
हम्म.
त्यातले मी एक दोन उदाहरण सांगेन. शिक्षणामध्ये असणाऱ्या सवलती असतील किंवा राखीव जागांच्या निमित्तानं त्यांना मिळणारा रोजगार असेल, त्या सगळ्याच ह्याचं प्रायव्हेटायझेशन होत असल्यामुळं या सगळ्या क्षेत्रातले रोजगार हे आता कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर सुरू होणार आहेत.
बर. हम्म.
आता अलीकडच्या काळात मराठा समाजाच्या आरक्षणाला आम्ही अनुसूचित जातीतल्या संघटनांनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना सपोर्ट केला आणि पाठिंबा दिला. कारण की आरक्षण ही त्यांच्यासाठी अति अतिशय आवश्यक गोष्ट आहे. त्याशिवाय एक हे समानतेच्या पातळीवरती यातला हा घटक येऊ शकणार नाही अशा प्रकारची भूमिका. आणि ज्या शाहू महाराजांनी आरक्षणाची पेरणी केली, मुद्दा पुढे आणला, त्या शाहू महाराजांच्या विचारसरणीमध्ये आजच्या काळामध्ये मराठा समाजाला पण आरक्षण मिळायला पाहिजे या प्रकारच्या भूमिकेमध्ये आम्ही पाठिंबा दिला. परंतु आता अनुसूचित जातीचे असो, ओबीसी असो किंवा उद्या मराठा समाजाचं आरक्षण असो, हे कागदावरचं आरक्षण राहणार आहे.
हम्म.
प्रत्यक्षात मात्र खाजगीकरणामध्ये हे सगळ्या नोकऱ्या जाणार आहेत. अगदी तहसीलदारपासून ते मंत्रालयाच्या सचिवापर्यंत हे प्रायव्हेट पद्धतीने, खाजगी पद्धतीनं अपॉइंटमेंट झाल्या तर I A S किंवा U P S C, M P S C करणाऱ्या विद्यार्थ्यांचं भवितव्यसुद्धा पुढच्या काळामध्ये काही नाही आहे.
सचिवापर्यंत, बरोबर, धोक्यात येण्याचे.
आपल्या देशामध्ये नेहमी आता हे बी जे पीवाले हे करतात की सत्तर वर्षामध्ये काँग्रेसनी काय केलं, जे केला नाही केलं असेल त्याच्याबद्दल आपण जरूर चर्चा करू, पण जे केलं आहे ते सगळं विकायचं काम या दहा वर्षाच्या काळामध्ये झालं आहे. या देशातले सगळे एअरपोर्ट अदानीला विकले गेले, सगळे जे बंदर आहेत, पोर्ट्स आहेत, ते पोर्ट्स विकले गेले, रेल्वे लाईन्स विकल्या गेल्या, खाजगी रेल्वे सुरू झाल्या. वंदे भारतसारखी खाजगी रेल्वे आता आपल्याकडे धावते, पण आपल्याकडे आपल्या भागातली लातूर मिरज ही पॅसेंजर रेल्वे लोकांच्या ह्याच्या सोयीसाठी करायला पाहिजे, तिकडे मात्र दुर्लक्ष आहे. अनेक रेल्वे स्टेशन ब्रिटिशांच्या काळात तयार झाली, ती आता बंद झालेली आहे. हे एका बाजूनं फक्त मूठभर लोकांच्या हितासाठी हे सरकार आहे, त्यामुळं हा संतोष देशभर
असंतोष एक भाजपाच्या विरोधात म्हणजे पूर्ण देशाबरोबर आहे.
आहे.
सर, एक आता प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे आम्हाला की सध्या जे लोकसभेचं पूर्ण देशामध्ये जे वातावरण आहे त्याच्यामध्ये काँग्रेस आणि बी जे पी हे दोन मुख्य घटक पक्ष म्हटलं तरी चालेल. आता सध्या बी जे पी हे मोदीला चेहरा समोर ठेवून निवडणूक लढवते आहे, परंतु जी इंडिया आघाडी आहे किंवा काँग्रेस आहे याच्यामध्ये आणखी चेहरा पंतप्रधान पदाचा समोर आलेला नाही. त्यामुळे कदाचित मतदारामध्ये एक संभ्रम आहे की लीड कोण करणार, की मग पंतप्रधान कोण असेल. या बाबतीमध्ये इंडिया अलायन्सने किंवा काँग्रेसने काही धोरण त्यांचं जाहीर केलेलं नाही. त्याबद्दल सर एक काय तुम्हाला काय म्हणायचं?
चेहरा भारतीय राजकारणामध्ये
हम्म.
कधी कधी इतका महत्त्वाचा नसतो. याची दोन एक उदाहरण मी सांगेल. यू पी ए वन आणि यू पी ए टू या काळामध्ये
हम्म, हम्म.
सोनिया गांधींच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्ष प्रभावीपणाने उभा राहिला आणि काँग्रेसच्या सोबत अनेक जे
घटक पक्ष होते.
घटक पक्ष त्यांच्यासोबत उभे राहिले आणि त्यांनी हे दोन्ही वेळेला दहा वर्ष निवडणुका जिंकल्या. त्यावेळेला अमुक एक चेहरा पंतप्रधान पदाचा आहे असं काही नव्हतं आणि निवडणूक झाल्यानंतर जे पक्ष एकत्रित आले त्यांच्यातून जो बहुमत असणाऱ्या पक्षाचा नेता म्हणून मनमोहन सिंग, जे जागतिक अर्थतज्ञ आणि ज्यांनी या देशाला आर्थिकदृष्ट्या सावरलं, त्यांच्या नेतृत्वाखाली दहा वर्षाचं सरकार बनलं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यावेळेला काही असं अगोदर ठरलं नव्हतं की मोहन मनमोहन सिंगांच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढायच्या.
बरोबर बरोबर.
आज पण तशीच परिस्थिती यावेळेला आहे की एका बाजूला नरेंद्र मोदींचा चेहरा जरी असला भारतीय जनता पार्टीचा, तर तो चेहरा अनेक कारणांनी आता बदनाम झालेला दिसतो आहे. जे लोकांचे जीवनावश्यक असे प्रश्न आहेत, रोजगार आहे, महागाई आहे, अन्य प्रश्न आहेत, या प्रश्नावर काम करण्याच्या ऐवजी फक्त जातीय हिंदू मुसलमान आणि अशा प्रकारची विभागणी करून ह्या निवडणुका थोडा काळाकरता जिंकता येतात. हिटलरने अशाच पद्धतीनं त्यांचं व्यक्तिमत्व निर्माण निर्माण केलं, पण ते सदा सर्व काळ टिकू शकत नाही.
साम्राज्य निर्माण केलं.
आज भारतातल्या लोकांना आपले महत्त्वाचे, शेतकऱ्यांना आपले शेतीचे प्रश्न महत्त्वाचे आहेत, कामगारांना आपले आपले प्रश्न भेडसावत आहेत, बेरोजगार युवकांना वाटतंय की आपणाला रोजगार मिळाला पाहिजे, सामान्य माणसांना वाटतंय की महागाई कमी झाली पाहिजे. हे प्रश्न आता प्रभावीपणे पुढे आलेले आहेत.
देश कुठंतरी हुकुमशाहीकडे झुकतो आहे किंवा त्या म्हणजे त्या रस्त्याने वाटचाल देशाची चालू आहे असे काही वर्गातून एक मत येत आहे, ते कितपत योग्य आहे?
हुकुमशाहीकडे देश वाटचाल करतोय.
मोदींची एक हाती सत्ता म्हणजे स्वतःच डिक्टेटरशिप सारखे निर्णय त्यांचे चालू आहेत असं काही लोकांचं म्हणणं आहे, त्याबद्दल काय म्हणाल?
ह्याची जे ज्याला इंडिकेटर आपण म्हणतो, ही दोन दोन तीन प्रकारे आपल्याला मोजता येतील की भारतीय जनता पार्टीमध्ये मोदीशिवाय दुसरा चेहरा किंवा दुसऱ्या मंत्र्यांना किंवा दुसऱ्या खा खासदारांना महत्त्व नाही आहे.
हा, खासदार असेल किंवा मंत्री असेल,
अगदी तुम्हाला वंदे भारत ट्रेनचं उद्घाटन करायचं झालं तरी मोदीच्या हस्ते केलं जातं, ते रेल्वे मंत्रालयाला तिथे किंमत नाही. त्यामुळे सर्वच खात्यांमध्ये एकमेव जे आहे ते पंतप्रधान, पंतप्रधानांच्याच नावाने सगळ्या योजना पुढे येताना दिसत आहेत त्या ह्याच्यामध्ये. त्या दुसरी गोष्ट की एक हाती याच्यामध्ये संसदेमधलं जे वागणं आहे भारतीय जनता पार्टीचं, त्या संसदेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा दीडशेपेक्षा जास्त खासदार निलंबित केले गेले आणि त्यांना बाहेर ठेवून अनेक महत्त्वाची विधेयकं पास करण्यात आली. पार्लमेंटमध्ये डिस्कशन होत नाही, विदाऊट डिस्कशन हे बिल निर्णय घेतले जातात, बिल पा कायदे बनले जातात.
निर्णय घेतले जातात. हम्म हम्म.
हे हे या प्रकारची जी एक
म्हणजेच हुकुमशाही कुठेतरी उदयास येते असं म्हणायला हरकत नाही.
येते आहे. आणि तिसरं तिसरा मुद्दा मी सांगेन की विरोधी पक्षांची निवडून आलेली सरकार की ज्या ठिकाणी बहुमत मिळतंय त्या ठिकाणी सुद्धा पैशाच्या बळावरती हे आमदार फोडायचे आणि तिथं आपली सत्ता बनवायची, ही हुकुम हुकुमशाही
म्हणजे इंग्रजांची जशी नीती होती की फोडा आणि राज्य करा, तशाच प्रकारची कुठं तर इथं नीतिमत्ता किंवा नियत भारतीय जनता पार्टीची आहे असं दिसत आहे.
राज्य करा आहे. हो हो तसं
आणि तुम्ही जसं म्हटलात सर की फक्त चेहरा एकच नरेंद्र मोदीजी, त्याचा फटका आता निवडणुकीमध्ये बसतोय असं कुठेतरी वाटत नाही का? म्हणजे खासदारांना बोलूच दिलं नाही, त्यांना कुठं मुलाखतच त्यांना म्हणजे स्वतःला एक्सप्रेस व्हायला संधी दिली नाही, त्याच्यामुळे मतदार त्या पूर्ण खासदारवरती नाराज आहेत आणि त्याचा सूर कुठेतरी निगेटिव्ह आता पसरतोय असं होतंय का?
आता लोकांच्या मध्ये पसरतं, हे सत्य आहे.
बरोबर आहे, बरोबर.
आणि महाराष्ट्राच्या बाबतीत तर हे प्रभावीपणाने जाणवतंय की अनेक खासदार च्या बाबतीत लोकांच्या तक्रारी आहेत की फिरक फिरकले नाहीत, यांनी काही कामं केली नाहीत.
हां
आणि ते त्याचं मुख्य कारण म्हणजे त्यांना असं वाटत होतं की मोदींच्या नावावरती आम्ही निवडून येऊ शकतो, आम्हाला फारसं काही करण्याची गरज नाही.
हां हां तीच प्रत्येक खासदाराच्या मनामध्ये तीच एक की म्हणजे हे आहे की आता काही गरज नाही करण्याची. नितीन गडकरी साहेब यांच्या विरोधामध्ये जे काँग्रेसचे उमेदवार नागपूरमध्ये आहेत किंवा सध्या आता काल झालं त्यांचं मतदान, विकास ठाकरे, तर त्यांची एक मुलाखत मी ऐकली सर की त्यांचं असं म्हणणं आहे की मला प्रचार करण्याची गरजच पडली नाही, कारण माझा प्रचार जनताच करते आणि मी शंभर टक्के या निवडणुकीमध्ये विजय होणार. आता एवढा मोठा बीजेपीचा चेहरा, पण ऍक्च्युली रिअलमध्ये परिस्थिती नागपूरमध्ये त्याच प्रकारची असं जर ग्राउंडचा रिपोर्ट बघितला तर आहे. काय वाटतं तुम्हाला गडकरी साहेबांच्या संदर्भात?
नितीन गडकरी हे आर एस एसचे कट्टर स्वयंसेवक आहेत. त्या केडरमधूनच ते भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष राहिले, भारतीय जनता पार्टीचे नेते बनले. जरी भारतीय जनता पार्टीचे नेते बनले तरी त्यांच्या कामा कामं जी त्यांनी केली तर ती कामं ही त्याबद्दल विरोधी पक्षातल्या लोकांचं सुद्धा एक पॉझिटिव्ह चांगलं मत जरूर आहे. पण माझं जे मत आहे की हे हे नॅरेटिव्ह बनवण्यामध्ये आर एस एस खूप मोठी भूमिका करत असते. समजा उद्या दोनशे बहात्तरपेक्षा कमी जागा भारतीय जनता पार्टीला मिळाल्या दोनशेच्या आसपास आणि अन्य मित्रपक्षांची गरज त्यांना लागली तर मोदीच्या चेहऱ्यावरती कुणी सपोर्ट करायला तयार नाहीत.
नितीन गडकरी येत नाही,
कारण मोदींनी एक विश्वास गमावलेला आहे की बाकी जे जेवढे मित्रपक्ष होते त्या सगळ्या मित्रपक्षांनाच फोडून त्यांना कमजोर केलेलं आहे. त्याच्यामुळे मोदीच्या नेतृत्वाखाली अन्य पक्ष सपोर्ट करणार नाहीत. त्यावेळेला संघाला नितीन गडकरींचा चेहरा ते निवडून आले तर चेहरा पुढे करतील आणि त्यानुसार कदाचित एक वेगळ्या प्रकारचं सरकार अस्तित्वात येऊ शकेल.
करावं लागेल हे स्टेटमेंट अशोक वानखेडेने त्यांच्या मुलाखतीमध्ये सांगितलं होतं.
हा एक पर्याय आहे.
तुम्ही जे आता जे क्रायटेरिया लावला की जर दोनशे बहात्तरच्या खाली आला बीजेपी तर त्यांना म्हणजे गडकरी साहेब हेच तारू शकतील, कारण त्या ठिकाणी नरेंद्र मोदी चालणार नाहीत.
हा.
पण जर परिस्थिती बघितली नागपूरची तर म्हणजे काट्याची टक्कर आहे सध्या, असं एक वातावरण तिथं आहे. दुसरीकडे सर मला महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये ओव्हरऑल एकूण की कशा प्रकारे जाईल का म्हणजे हे पूर्ण लोकसभेचं निवडणूक का जागा कशा किती प्रमाणामध्ये येतील बीजेपीच्या आणि महाविकास आघाडीच्या, कसा तुमचा तर्क आहे?
आम्ही महाराष्ट्रामध्ये जेव्हा भारत जोडो यात्रा राहुल गांधींची निघाली कस कन्याकुमारी टू काश्मीर, त्यावेळेला असंख्य लोक जे प्रत्यक्षात राजकीय पक्षामध्ये नाही आहेत, काँग्रेसमध्ये नाही आहेत किंवा अन्य पक्षामध्ये नाही आहेत, सामाजिक क्षेत्रामध्ये आहेत, अशा असंख्य लोकांनी एकत्रित येऊन भारत जोडो अभियान म्हणून त्याला पाठिंबा दिला. त्याच्यामध्ये योगेंद्र यादव हे स्वराज इंडियाचे त्यांचा मुख्य पुढाकार होता की हे सोशल सेक्टरमधल्या लोकांना हे आणणे. मी त्याशी जोडलेलो आहे. आम्ही एक आणि दोन जुलैला जुलैला म्हणजे जवळजवळ सात आठ महिन्यापूर्वी जळगावला अशा सामाजिक कार्यकर्त्यांची एक संमेलन घेतलं होतं. त्याला बाराशे कार्यकर्ते महाराष्ट्रातनं उपस्थित होते आणि नामवंत पत्रकार याच्यामध्ये निरंजन टकले किंवा आणखी अशा बऱ्याच लोकांचा सपोर्ट त्या ह्याच्यामध्ये होता. तर त्या वेळेपासून आम्ही महाराष्ट्रातल्या प्रत्येक रिजनमध्ये सुप्तपणाने आम्ही काम करत आहोत आणि जे म्हणजे त्या पक्षाकडून कुठलाही निधी न मागता, त्या कुठलीही साधनं न मागता जे सामाजिक क्षेत्रातले लोक आहेत ते काम करत आहेत.
हम्म हम्म
काय काम करत आहेत? आपणाला भाजपला हरवायचं आहे, आपणाला काँग्रेसला जिंकवायचं आहे, आपणाला राष्ट्रवादीला जिंकवायचं आहे हे नाही, पण आपणाला भाजपला हरवायचं आहे.
बरोबर.
आणि या मुद्द्यावरती महाराष्ट्रभर असंख्य कार्यकर्ते आणि संघटनांचे लोक हे काम करतायत.
हम्म
पश्चिम महाराष्ट्राच्या बाबतीत मी आपल्यासमोर ठेवेन की त्यातनं आम्ही जो फीडबॅक लोकांचा येत होता मीटिंगमधून, त्यातल्या फीडबॅक संबंधी माननीय शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्या बरोबर मी स्वतः पवार साहेबांच्या शिष्ट भेटीच्या शिष्टमंडळामध्ये होतो.
हम्म
आम्ही काही मुद्दे ठेवत होतो की शाहू महाराजांना कोल्हापुरातून उमेदवारी दिली द्यावी असं लोकांचं मत आहे आणि ती त्यांनी दिली.
हां.
आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दोन्ही जागा ह्या महाविकास आघाडीच्या जिंकल्या जातील. सत्यजित पाटील हे शिवसेनेचे हातकणंगले मतदारसंघातून आणि कोल्हापूर मतदारसंघातून शाहू महाराज यांच्याबद्दलचा खूप मोठा सपोर्ट आणि चांगलं मताधिक्य आहे.
हम्म, हम्म. पॉझिटिव्ह ग्राउंड मधून रिपोर्ट आहे. हो, बरोबर.
दुसरं गोष्ट आहे ती सांगलीचं सांगलीचं कदाचित एक दोन दिवसामध्ये ते मिटून जाईल. ह्याच्यामध्ये दोन्ही उमेदवार पुढे राहणार नाही.
बदलण्याचे बर बर.
हां, लेटे लेटेस्ट तुम्हाला काही माहिती असेल तर हे नाही, पण कुणीतरी माघार घेईल आणि एकच उमेदवार राहील आणि सांगलीसुद्धा ही महाविकास आघाडी जिंकेल.
हम्म, हम्म.
सोलापूर जिल्ह्यातल्या दोन्ही जागा माढा, सोलापूर जिल्हा हा तीन लोकसभा मतदारसंघावर इम्पॅक्ट करतो, तो म्हणजे माढा, सोलापूर आणि उस्मानाबाद.
बरोबर.
उस्मानाबादला दोन तालुके आपल्या ह्याच्यातले जोडलेले आहेत आणि आपल्या भारत जोडो अभियानाचे असंख्य कार्यकर्ते वेगवेगळ्या तालुक्यामध्ये काम करतायत. आणि ही सुरुवात तर आम्ही चार महिन्यापासून पंढरपूरला योगेंद्र यादवच्या उपस्थितीमध्ये एक मेळावा घेतला होता, त्याला तीन महिने झाले.
हम्म, हम्म.
त्यामध्ये अनेक संघटनांचे लोक आले होते. तर यामध्ये राजकीय पक्षांना अप्रत्यक्ष सपोर्ट आणि आपलं आपण वातावरण तयार करणं आणि बी जे पीच्या ज्या ह्युमर असतात, फसव्या ज्या गोष्टी असतात त्याचं खंडन करणं सोशल मीडियामधून, हे काम आम्ही मोठ्या प्रमाणात करतो आहे त्या ह्याच्यामध्ये.
व्हॉट्सअप इंडस्ट्री, हा
तर त्यामुळं पश्चिम महाराष्ट्रातल्या ह्या जागा निश्चितपणाने बारामती निवडून येईल, शिरूर निवडून येईल, पुण्याचं साताऱ्याचं थोडंसं टफ फाईट आहे, ते आणखी चित्र आणखी आठ आठ एक दिवसामध्ये क्लिअर होईल की कोण तिथं बाजी मारेल.
क्लिअर होईल.
पण पश्चिम महाराष्ट्रातल्या आणि मराठवाड्यातल्या बहुसंख्य जागा ह्या महाविकास आघाडीला मिळतील. मुंबईमध्ये अजून स्पष्टता आलेली नाही.
हम्म, हम्म.
मुंबईमधलं वातावरण पुढच्या आठ दहा दिवसामध्ये क्लिअर होत जाईल. पण महाराष्ट्रामध्ये एकूणच जे अनेक सर्वेंमधून हे केलं जातं, तर मागच्या वेळेला जास्त महाविकास आघाडीला जास्त जागा अठ्ठावीस वगैरे दाखवत होते, ते आता गेल्या वेळेला सी वोटरच्या सर्वेमध्ये अठरा दाखवत आहेत त्या ह्याच्यामध्ये. पण
मेनस्ट्रीम मीडिया जर असेल, तुम्ही झी न्यूज असेल किंवा ई बी पी असेल, इकडे महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस जागा ही एन डी एला दाखवतात आणि दोन तीन जागा फक्त महाविकास आघाडीला दाखवल्या जातात. कुठलाही तुम्ही मेनस्ट्रीम मीडियाचा चॅनल जर घेतला आणि जे ग्राउंडचे रिपोर्टर आहेत त्यांचा सर्वे घेतला तर ही परिस्थिती उलटी, म्हणजे प-, फोर्टी फाय पंचेचाळीस जागा हे महाविकास आघाडीला मिळतील असा एक सर्वे जनतेतून जो येतो आहे तो हा विरोधाभास म्हणजे चॅनल विकले गेले हा तर सर्व गोदी मीडिया प्रकार सर्व देशाला माहिती आहे, पण या प्रकारे जे म्हणजे एक प्रकारचं वातावरण निर्माण केलं जातंय त्याचा मतदारावरती काय परिणाम कुठं होईल असं वाटतंय का तुम्हाला की हा जो खोटे सर्वे आहेत?
आता पेड पेड हे पेड सर्वे आहेत, पेड न्यूज आहेत, मोठे चॅनल मोठ्या भांडवलदारांचे आहेत, अदानी अंबानी ह्या लोकांचे आहेत, ते त्यांना त्यांचं काम करता येते.
हा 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 पण ही गोष्ट लोकांमध्ये आणखी पोचलेली नाही की ह्या चॅनलचा मालक अडाणी आहे बा की अंबानी आहे, त्याच्यामुळे लोक न्यूजला फक्त एक न्यूज म्हणून बघतात.
हां हां
म्हणजे सध्या तरी आणखी याचा अवेअरनेस नाहीये लोकांमध्ये.
मी तुम्हाला सांगू त्याच्याबद्दलचं मीडियाबद्दलचं सांगेन मी की ऐंशी टक्के न्यूज ही सोशल मीडिया देतो.
हा हा हम्म
म्हणजे छोटे छोटे तुमच्यासारखे जे चॅनल आहे, छोटे मी या अर्थाने म्हणतो की ते प्रभावीपणे आपापल्या भागामध्ये काम करतात, तर ते ऐंशी टक्के हे परिवर्तन करत आहेत आत्ता.
हम्म काम करतात, बरोबर सर. सध्याला
आणि जे ऐंशी टक्के बातम्या समोर येत आहेत त्यातला फक्त वीस टक्केच इम्पॅक्ट होतोय. सोशल मीडियाचा, छोट्या चॅनलचा हा ऐंशी टक्के इम्पॅक्ट होतो आहे. त्यातल्या बातम्या पुढे चांगल्या पद्धतीनं लोकांच्या समोर येत आहेत. जे काही मुद्दे माहीत नाहीत असे मुद्दे लोक सामान्य माणसांना पण माहीत होत माहीत होतात त्या ह्याच्यामध्ये. उदाहरणार्थ शाहू महाराजांचा अपमान झाला तर ही खेळातल्या छोट्या छोट्या माणसापर्यंत ते जातं की शाहू महाराज खरे वारसदार नाही असं असं कुणीतरी म्हणलं तर त्याचा इम्पॅक्ट होतो त्या ह्याच्यामध्ये.
म्हटलं, बरोबर.
पण मेन स्ट्रीममधले मोठे चॅनल आहेत भांडवलदारांचे, त्यांचा इम्पॅक्ट हा लोकांच्या वरती वीस टक्के होतोय असं मी मानतोय.
हम्म हम्म आणखी एक महत्वाचं, आता आपण माढा मतदारसंघाच्या बाबतीमध्ये थोडंसं बोलूया की सध्या माढा मतदारसंघामध्ये मोहिते पाटील आणि नाईक निंबाळकर या दोघांमध्ये टक्कर आहे. याच्यामध्ये हाके सर यांनी पण एक अर्ज भरलेला आहे असं, तर तिरंगी लढत होईल की कसं तुम्हाला वाटतं दुरंगीमध्येच होऊन जाईल?
ही दुरंगीच लढत होईल, कारण आता लोक, मी तुम्हाला एक आणखी एक सांगतो, हाके सर असतील किंवा वंचितचा फॅक्टर आहे, वंचितला बरोबर घ्यावं म्हणून आम्ही ही भूमिका पवार साहेबांना पण बोललो होतो की ते बरोबर घेतले तर आपण मोठं यश आपण मिळवू शकू.
हा हम्म हम्म
परंतु प्रत्येकाला आपला पक्ष वाढवायचा आहे, त्या दृष्टीनं प्रयत्न करायचा आहे, त्या दृष्टीनं जागा जास्त लढवाव्या वगैरे, त्यात वेगवेगळे मत. परंतु जनतेमध्ये तुम्ही जर गेला तर जनतेमध्ये ही भूमिका आहे की यावेळेला भारतीय जनता पार्टीला आपणाला हरवायचं आहे.
हम्म हम्म
मी वंचितच्या घटकामध्ये आंबेडकरी प्रवाहात असणाऱ्या अनुसूचित जातीतल्या लोकांबद्दल मी ठामपणाने मी सांगू इच्छितो की जे महाराष्ट्रातलं सगळं ओपिनियन आम्ही कलेक्ट केलं त्याच्यामध्ये जे शंभर मतं घेतली तर त्यातल्या नव्वद मताला मोदीला हरवायचं आहे.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा,
ते वेगवेगळ्या संघटनेत आहेत, त्यांनी कदा हां उद्या रामदास आठवलेचा कार्यकर्ता सुद्धा मोदीला पसंत करत नाही, बीजेपीला पसंत करत नाही, पण त्याला त्या संघटना सोडायची नाही आहे.
मोटिव्ह एक आहे, मोटिव्ह एक. त्यांनी घटना बदलण्याचं मध्ये जे वाक्य त्यांनी म्हणजे दोन त्यांच्या नेत्यांनी की चारशे पार जर आम्ही गेलो तर आम्ही घटना चेंज करू, असं एक दोन बीजेपीच्या नेत्यांनी म्हटलं होतं.
जे करणार हां हेगडे एक खासदार बाई हां
हेगडे आणि ते अरुण गोविल हे, तर याच्यामुळं कुठं तर जे गोरगरीब सामान्य जे बहुजन आहे त्यांच्यामध्ये एक म्हणजे निगेटिव्हिटी बीजेपी बद्दल क्रिएट झाली आहे का? म्हणजे त्याचा इम्पॅक्ट कुठं तर होतोय का? तुम्ही जसं म्हटलं की नव्वद लोक
नाही, हे केवळ का चारशे पारच्या ह्याच्यावरून प्रतिक्रिया आलेली असं नाही, हे हळूहळू त्याचा परिणाम होत गेलेला आहे गेल्या दहा वर्षापासून.
हम्म
शिक्षणामध्ये असणाऱ्या ज्या पी एच डी सारख्या स्कॉलरशिप जी होत्या त्या कमी केलेल्या त्यांनी.
हम्म
शिक्ष शिक्षणामध्ये ज्या सवलती होत्या त्या कमी करत गेले आणि या सगळ्यामुळे सॉरी ह्या ह्या सगळ्यामुळे एक परिणाम झालेला आहे. आता एक सांगा की ज्या नोकऱ्या मिळत होत्या त्या नोकऱ्याच मिळत नसल्या तर त्याचा नक्कीच परिणाम होतो ना.
हम्म हम्म
मागच्या काँग्रेसच्या राज्यात बाबा किमान चार दोन लोकांना तरी एखादी एखादी नोकरी मिळायची गावातल्या ह्याच्यात, आता दहा वर्षात एक एकही मिळत नाही, म्हणजे काय तर ही ही चर्चा त्या समाजामध्ये होते आणि त्याच्यामुळं केवळ संव संविधान बदलायचा हा तर मुद्दा आहेच, पण त्याचे परिणाम गेल्या दहा वर्षात जे सुरू केलेले ज्या बी जे पीनी त्याच्याबद्दलची नाराजी मोठ्या प्रमाणात आहे.
समाजामध्ये होते. सर, एक शेवटचा आता प्रश्न विचारतो की सध्याची राजकीय परिस्थिती महाराष्ट्र आणि देशातली बघितली तर वातावरण असं दिसतं की जनता एका बाजूला आणि नेते एका बाजूला. म्हणजे नेत्यांचं आता जनतेने ऐकायचं नाही, कुठल्याही लेवलचा मोठा नेता असेल तर आता आम्ही तुमचं ऐकणार नाही. एक एक कल असं जनतेचा आहे, कारण कुठेही तुम्ही सोशल मीडिया जसं तुम्ही म्हणाल की छोटे मोठे जे आमच्यासारखे चॅनल्स आहेत लोकलला काम करणारे, त्यांनी ज्या काही ग्राउंडला मुलाखती घेतल्यात ग्रामीण जे तळागाळातील लोकांच्या, प्रत्येकाच्या डोक्यात एकच आहे की नाही आता आम्ही तुमचं ऐकणार नाही. हा प्रभाव सुरू झालाय का? हा वातावरण आहे का देशामध्ये? तुम्हाला काय वाटतं?
मला हा तुमचा मुद्दा खूप खूप, कारण मी त्याच्यावरच अनेक दिवसापासून चिंतन करतो आहे, कारण मी राज्यशास्त्राचा विद्यार्थी असल्यामुळं एकूण लोक लोक ही मतदार हे फसत आलेले आहेत.
हा हा हम्म हम्म हम्म
उदाहरणार्थ समजा आपण सांगोल्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाला मतदान दिलं आणि शेतकरी कामगार पक्षाचा उमेद हे आमदार हा पुन्हा भारतीय जनता पार्टीबरोबर गेला तर काय हे प्रश्न उपस्थित व्हायला लागले सेक्युलर मतदारांच्या बाबतीत.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
आणि काही घटक हे सेक्युलर आहेतच त्या ह्याच्यामध्ये आणि त्यामुळं त्यांना त्यांना फसल्यासारखं वाटतंय.
हम्म.
आणि नेते जर आपण मत देऊन नेतेच जर आपल्या तुरुंगवास टाळण्यासाठी म्हणून जर बदल करत असतील, कुठे जात असतील, तर आपण त्यांचं काय ऐकायला पाहिजे हे हे लोकांच्या मनामध्ये आहे.
हा हा बरोबर.
आणि हे प्रभावीपणाने आता बिंबवण्याची गरज नाही. हे आत्ता महाविकास आघाडीमधले सुद्धा पक्ष हे सांगणार नाहीत, कारण ते सुद्धा कदाचित उद्या त्याच्यात जाऊ जाऊ रस्त्याने जाऊ शकतात.
त्याच रस्त्यावर जाऊ शकतो. बरोबर बरोबर.
परंतु जे ज्यांना खरो खरोखर राजकारणातलं परिवर्तन पाहिजे त्यांनी आता हे सांगितलं पाहिजे, अरे मतदारांचा स्वतंत्र त्यांनी नेत्यांनी त्याचा नेत्याचा ऐकण्याची गरज नाही आहे.
हम्म, हम्म.
आता मतदारांनीच आपला विचार करून आपलं मत दिलं पाहिजे.
विचार करून.
ते विचाराच्या आधारावर होऊ शकतं किंवा त्यांच्या वेगवेगळ्या प्रश्नांच्या आधारावरती होऊ शकतं.
बरोबर. तर बाबर सरांनी अतिशय चांगल्या प्रकारे राजकीय जे सध्या देशात वातावरण आहे त्याबद्दल एकदम उत्कृष्ट असं विश्लेषण आपल्या चॅनलसाठी केलेलं आहे. सर, तुम्ही आमच्याशी बोललात, तुमचं मत व्यक्त केलं, त्याबद्दल तुमचं सर मनापासून आभार.
Thank you.
A P B live बद्दल मी पांडुरंग, जय भारत.